मंगल मूर्ती, अर्धा लाडू चंद्रावर, एक, दोन, तीन, चार.
एक रुपयाची संत्री, गणपती बाप्पा मंत्री. एक, दोन, तीन, चार.
नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आपल्याला सर्वांना माहिती असेल की इसवी सन 1892मध्ये मान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणपती उत्सवाची निर्मिती केली. मग लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असतील, मग त्यामध्ये भाऊसाहेब रंगारी असतील, असे अनेक जे दिग्गज जी मंडळी होती त्यांनी सार्वजनिक गणपती उत्सवाची निर्मिती केली. आणि आज जर बघाल तर त्या गणपती उत्सवाला इतकं मोठं स्वरूप आलेलं आहे. मग त्यामध्ये जर बघाल तर लालबागचा राजा असेल, मुंबईचा राजा असेल, चिंचपोकळीचा चिंतामणी असेल, अंधेरीचा राजा असेल, पुणे येथील दगडूशेठ हलवाई गणपती असेल, असे दिग्गज श्रीमंत मंडळं गणपती उत्सव साजरा करतात आणि सामाजिक ज्यांचं काम असतं तेही करतात. आपण सर्वांनी पाहिलं असेल. परंतु आता ह्या ठिकाणी मला आगळं वेगळं गणपती उत्सव या ठिकाणी साजरा करताना दिसलं. ती बच्चे कंपनीने ह्या ठिकाणी गणपती उत्सव साजरा करत आहेत. ही जी मुलं आहेत ही आता आपली पुढची पिढी आहे. आमच्या अगोदरची पिढी आता हळूहळू जात आहे. आता आम्ही आता 50च्या उंबरठ्यावर आहोत आणि आता ही पिढी उद्यास येत आहेत. आता जे गणपती बाप्पाचं जे स्वरूप का आलं, कशासाठी आलं, समाजामध्ये प्रबोधन होण्यासाठी, राष्ट्रभक्ती होण्यासाठी, राष्ट्राची निर्मिती होण्यासाठी, तसेच जे काही विचार मंथन करण्यासाठी, प्रगल्भ विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी हे जे गणपती उत्सव, सार्वजनिक गणपती उत्सव साजरे केले जातात, त्याच्यामुळे सर्व लोक, सर्व समाज एकवटला जातो, विचारांची देवाणघेवाण होते. परंतु आज जर बघाल तुम्ही गणपती उत्सव कसे साजरे होतात, डीजेशी बघा, जोरजोरात आवाज केले जातात, मोठमोठे फटाक्यांची आताशबाजी केली जाते. परंतु जो मूळ मुद्दा आहे, जो मूळ सार आहे, गणपती उत्सव, गणपती सण का साजरा केला जातो, बरेच ज्ञात मंडळी असतील त्यांना माहिती असेल, परंतु ही जी आत्ताची मंडळी आहेत, आत्ताची ही जी मुलं आहेत, त्यांना आपण थोडंसं ह्या गणपतीचा जो महिमा आहे, गणपती उत्सव का साजरा केला जातो ह्याच्याविषयी थोडंसं आपण त्यांना सांगणार आहोत. बाळा, काय नाव तुझं?
संकल्प नितीन वाटुरे.
कितवीला आहेस तू?
पाचवीला.
पाचवीला आहेस.
हां.
अच्छा, कुठली शाळा तुझी?
वैनतेय विद्यालय निफाड.
अच्छा, तुझा आवडता विषय कुठला?
खेळ.
खेळ, म्हणजे खेळायला तुला आवडतो?
खेळ आणि गणित.
अच्छा, गणित तुझा आवडता विषय आहे. अच्छा, मला एक सांग, ही गणपती बाप्पाची ही जी मूर्ती तुम्ही स्थापन केलेली आहे, का केली तुम्ही? म्हणजे सण तुम्ही साजरा करताय, काय माहिती आहे तुला?
हां.
काय सांग बरं मला.
गणपती बाप्पा आपल्याला बुद्धी देतो.
अच्छा, वा, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हा.
तुझं नाव काय बाळा?
विक्रांत विकास ठवरे.
हा, तू कितवीला आहेस?
सातवीला.
सातवीला आहेस. का बाप्पाची मूर्ती तुम्ही या ठिकाणी विराजमान केलेली आहे?
बाप्पा बुद्धी देतो.
अच्छा, बुद्धी देतो, ज्ञान देतो, बरोबर की नाही?
हा.
आता ही ज्ञान ही शक्ती आहे, माहिती आहे ना? प्रत्येकाला असं वाटतं तलवार घेऊनच सामर्थ्य करायचं, असं नाही आहे.
नाही.
ज्ञान पण एक सामर्थ्य आहे, बरोबर की नाही? शक्ती आहे. त्याच्यामुळे ज्ञानाचं आपण ग्रहण केलं पाहिजे, विचार आपण चांगले ठेवले पाहिजेत, त्याच्यामुळे आपण सगळ्यांना चांगलं समाज जागृत करू शकतो, बरोबर की नाही?
हा.
हा, तुझं नाव काय बाळा?
स्वरूप नितीन वाटुरे.
तू कितवीला आहेस?
चौथी.
तुझी शाळा कुठली?
सरस्वती विद्यालय निफाड.
अच्छा, तुझं बाळ काय नाव?
माझं नाव शिवरवींद्र शिवदे. माझी शाळा तिसरी आणि माझ्या शाळेचं नाव वैनतीय प्राथमिक विद्या मंदिर निफाड.
वा, व्हेरी गुड. बाळा, तुझं नाव काय?
आदित्य आगाम.
अच्छा, तू कितवीला आहेस?
सातवी.
सातवीला आहे. तुझा आवडता विषय कुठला?
कला.
कला, व्हेरी गुड. तुझं नाव काय बाळ?
सोम.
सोम, तू कितवीला आहेस?
तिसरी.
तिसरीला आहे. तुझी शाळा?
English medium school.
अच्छा, काय नाव तुझं?
सुशांत.
अच्छा, तू कितवीला आहेस?
पहिली.
अच्छा, तर मला एक सांगा, ही गणपती बाप्पाची तुम्ही मूर्ती विराजमान केलेली आहे, बरोबर की नाही? आता ह्याला काहीतरी खर्च येतो, बरोबर की नाही?
हो.
किती खर्च झाला साधारण? हा, 2000 रुपये. मग तुम्ही हे 2000 रुपये कसे काय गोळा केले?
वर्गणी मागून.
वर्गणी मागितली? बापरे, किती जणांकडे वर्गणी मागितली?
आम्ही 20-30.
अच्छा, मग दिली सगळ्यांनी?
हा.
मग तुम्ही लहान आहेत म्हणून दिली का श्रद्धे खातर दिली? श्रद्धेमुळे दिली बाप्पांच्या?
हा.
अच्छा, मग 2000. मग आता मला सांगा, हा सगळा खर्च किती झाला टोटल?
सगळा 1500च्या.
1500. 500 रुपये तुमच्याकडे जमा झाले. हा.
हा, महाप्रसादला.
आता महाप्रसादला ठेवणार. आता किती दिवस आहे गणपती बाप्पाची मूर्ती विराजमान तुमच्याकडे? हा?
11.
11 दिवस ठेवणार. मग आरती किती वेळा होते?
दोन.
दोन वेळा. किती वाजता सकाळी?
सकाळी 6:30.
6:30ला.
हा.
आणि संध्याकाळी?
7:30.
हा?
7:30.
आणि तुमची शाळा असते का?
हा.
शाळेमध्ये तेव्हा कोण करतं मग इथे सकाळी? करून जाता आरती?
करून जातो.
अच्छा, खूप छान. गणपतीचं बुद्धीची देवता आहे, बरोबर की नाही?
हा.
ज्ञान आपल्याकडे पाहिजे. हा, ते ज्ञान आपण संपादन करून इतरांना शिकवलं पाहिजे, बरोबर की नाही?
हा.
तुम्हाला एक कथा आठवत असेल पुरवती बाप्पाची, की श्री गणेश आणि आपला कार्तिक यांच्यामध्ये काय लागते? पैज लागते. काय लागते पैज? जग भ्रमंती करून या. दोघांमध्ये कोण पहिला येतोय जगाचा प्रवास करून? गणेश येतो, बरोबर की नाही? हा, कार्तिक काय करतो? पूर्ण जग फिरत बसतो. परंतु श्री गणेश काय करतो? आपल्या हा, बरोबर, वडिलांसमोर फिरतो. आणि हेच आपले जग आहेत, म्हणून पालकांची आदर करायचं, बरोबर की नाही? आई वडिलांचं प्रेम करायचं. गणपती बाप्पाच्या इथे वाहन कुठलं आहे?
हा, उंदीर. उंदीर मामा बोलतो ना आपण. एकेरी कधी बोलत नाही, उंदीर मामा बोलतो. म्हणजेच कधीही कोणाला कमी लेखायचं नाही. हा छोटा आहे, हा मोठा आहे, बरोबर की नाही? सगळे सर्व समान आहेत. प्रत्येक जीव हा सृष्टीला महत्वाचा आहे. प्रत्येक जीवाची काळजी घ्यायची, बरोबर? हा, हे आपल्याला ज्ञान घेतलेलं आहे, बरोबर आहे? हा, बघा आता ह्या गणपती बाप्पाचं जे स्वरूप आहे बघा, तर त्यांना असुरांनी त्यांची विटंबना केली होती, बरोबर? ते कधीच खचले नाहीत. म्हणजे अशी ही त्याच्यामुळे आपणही हे जे गणपती उत्सव जेव्हा साजरे करतो, तुमचं मला खरंच कौतुक आहे की तुम्ही गणपतीची मूर्ती ह्या ठिकाणी विराजमान केलेली आहे. आणि बघा ही मंडळी छोटे छोटे बच्चे आहेत बघा, हा, कोण पाचवीला, कोण सहावीला. खरंच यांचं कौतुक आहे, मला कौतुक वाटतं. बघा मला हे उत्सव मला म्हणजे बघा, प्रत्येकाची श्रद्धा असते, प्रत्येकाचा भाव असतो. लालबागचा राजाही असो किंवा दगडूशेठ हलवाई असो, आपल्या मनामध्ये श्रद्धा पाहिजे, मनामध्ये भाव पाहिजे. चांगलं काम केलं का चांगलं गोड फळ मिळतं, बरोबर की नाही? तर तुम्हाला आता गणपती बाप्पा गोड फळ देणार आहे. चांगलं कार्य केलं का, चांगलं कर्म केलं का, बरोबर? बोला गणपती बाप्पा मंगळ मूर्ती
मोरया! मोरया!
उंदीर मामा की
जय!
ही बच्चे कंपनी यांनी या ठिकाणी गणपती बाप्पा विराजमान केलेला आहे आणि उत्सव सण असेल मोठ्या भक्तिमय मंगलमय वातावरणात साजरा करत आहेत. आणि त्यांना माहिती आहे की गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. आणि खरंच मला या ठिकाणी त्यांचं कौतुक वाटलं, आनंदही वाटला. कारण आत्ताची ही जी पिढी आहे, आता जी हिंदू संस्कृती जी पुढे जण जोपासत आहेत, पुढे ठेवत चालू ठेवत आहेत. आणि मुलांना माहिती आहे सर्वांना की आपण चांगलं काम केलं, कार्य केलं की आपल्याला गोड फळ मिळतं, बरोबर की नाही? चांगलं शिकायचं, हा, चांगला अभ्यास करायचा, चांगला अभ्यास करायचं, चांगलं शिकायचं, हा, आई वडिलांची काळजी घ्यायची, हा का?
काका.
आपण हे सण साजरे कशासाठी करतो? चांगल्यासाठी करतो, बरोबर की नाही? हा, त्यातून आपण चांगला बोध घेतला पाहिजे, हा का बाळा?
मला पण पाठव बरं.
बोला गणपती बाप्पा मंगळ मूर्ती उंदीर मामा की
मोरया! मोरया! जय!
धन्यवाद.